विठ्ठला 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 विठ्ठला
आणि या जगामध्ये उपासनेला योग्य फक्त तीनच देव आहे. मला वाटतं तुमच्या आमच्या पूजेमध्ये पाचच देव आहे, पण उपासना करण्याकरता फक्त एकच देव आहे. चांगलं आहे का? परत परत वाक्य बोलेल. या जगामध्ये जे पूज्य आहे, जे भगवान या संबोधनाला संबोधित आहे, भगवान पलट ब्रह्मदेव आहे, भगवान श्री पांडुरंग परमात्मा आहे, भगवान श्री महादेव आहे. हे तीनच देव फक्त उपासनेला योग्य आहे. त्याचे पुढे बोले मला वाटतं तुमच्या आपल्या देवारामध्ये फक्त पाच देव असावे. पहिला भगवान विष्णू परमात्मा असावा, भोलेनाथ परमात्मा असावा, जो जगाला प्रकाश देतो तो सूर्यनारायणाची मूर्ती असावी, जिची आपण उपासना करतो, जी आपली कुलदेवता आहे तिची मूर्ती देवारात असावी, आणि जो सगळ्यांना सुख करता दुःख करता आहे असे गणपतीची मूर्ती असावी. फक्त पाचच देव असावे, बाकीचे देव तुम्ही तापीत टाकी द्या, काही पाप नाही, आणि लागलं तर माझ्या नावावर टाकून द्या. शास्त्रामध्ये वेदांतामध्ये फक्त पंचदेवतेची उपासना देवारात असावी. बाकीची पीर ईर पीर बाकीचे देव मला बाकी सांगायचं नाहीये, मला त्याच्याही पुढे बोलायचं आहे महाराज. परंतु सुख दुःखातून सोडवणारा, मुक्तीचा मार्ग देणारा या जगामध्ये फक्त दोनच देव आहे. हरी हरा भेद,
हरी हरा भेद,
हरी हरा भेद,
हरी हरा भेद.
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद,
नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, नाही नका करू वाद.
हरी हरा भेद नाही नका करू वाद. हा भगवान शिव परमात्मा. अरे भगवान विष्णू परमात्मा तुम्हाला मला भुक्ती मुक्ती मार्ग देत, ब्रह्मदेव भुक्ती मुक्ती देत नाही. ब्रह्मदेव मला वाटतं संसारामध्ये अनेक साधने प्राप्त व्हावे याकरता त्याची उपासना केली जाते. भक्तीचा मार्ग सांगणार आहे जगामध्ये फक्त एकच देव आहे, भगवान महादेव. जे मार्गीचा कापडे म्हैस जुनी, जे प्रवृत्ती निवृत्तीच्या तडी, ज्ञानोबांची उभी आहे. जे मार्गीचा कापडी म्हैस अजुनी. आज आपण या मंडपाखाली बसलोय. ज्ञानोबाराय तुकोबारायांचा वारसा आपल्यापर्यंत सद्गुरू घेवडीजी महाराजांनी आपल्यापर्यंत आणला. या भुसावळमध्ये ज्यांनी प्रसार केला असे धनजी महाराज या मंडपामध्ये, त्या ज्ञान मंडपामध्ये बसले. पण या मंडपाचा खरा वारसा कोणाकडून आला हाही महत्वाचा प्रकार आहे. आज तुम्ही आपण माय मावल्या या भगवान महादेवाच्या अंगावर पाणी टाकतोय.
मला वाटतं डोक्यावरती पाणी टाकतंय सुख शांती प्राप्त होण्याकरता, भक्ती मुक्ती मिळण्याकरता. भले दोन्ही गोष्टी मागे सारतो, तुमचं बोलू फक्त तुमचे गुडघे चांगले होण्याकरता. टाळी वाजली म्हणजे तिथं काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे अंदर की बात आहे, हे तुमच्या पापात्मक क्रिया आहे. काही नाही, कोणता देव तुमचे गुडघे बरं करत नाही, कंबर बरं करत नाही, सर्दी पडसं बरं करत नाही. सांगणारा अज्ञानी आणि करणारे त्याच्यापेक्षा अज्ञानी आहे. इतका काही तो सामान्य देव नाही एवढा पांचर गोष्टी करता त्याची भक्ती करे महाराज. नाही नाही नाही. पण माय मावल्यानं एक गोष्ट बोलू का, रोज तुम्ही भगवान महादेवाच्या अंगावर पाणी टाकताय, पण घरच्या महादेवावर एकतरी तांबा टाकला का तू? ते मागे पाहते, ते म्हणते मी टाकला, तिथे म्हणते मी तुझ्या पुढची. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
एक लक्षात ठेवा. आणि त्या भगवान महादेवावर तुम्ही पाणी घेऊन मला वाटतं पाणी घेऊन मला वाटतं बेलपत्र घेऊन तांदूळ घेऊन सहज घेऊन जाते, त्या भगवान परमात्म्याला विचारा कोणाची उपासना करतोय तू? आत्मा शिवाचा,
राम
आत्मा शिवाचा. याचं पहिलं काय? याचं पहिलं काय?
हरी हरी
हरी हरी हरी मंत्रा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष.
तया मोक्ष.
मी ते म्हटलं आत्मा शिवाचा राम जप, अरे शिवाचा जप आहे. भजन करी महादेव महादेव, भजन करी महादेव.
महादेव भजन करी महादेव महादेव भजन करी महादेव. राम भुजे सदा शिव, राम भुजे सदा शिव, सदा शिव भजन करी महादेव, भजन करी महादेव. राम भुजे सदा शिव, राम भुजे सदा शिव, सदा शिव भजन करी महादेव, महादेव भजन करी महादेवा.
अरे ज्याला तुम्ही सकाळी आरती म्हणताय, लवथती वेकळाला ब्रह्मांडी माळा, विषघंटा गळा तिन्ही त्रिज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुला निर्मजळ वाहे जुळजुळा, असा जो भगवान करताय. पण शेवटचं काय? शतकोटीचे ब्रीदवाचे उच्चारी. बरं शेवटचं मधलं काहीच घ्यायचं नाही मला आता, बरोबर आहे. शेवटचं सुंदर मदनारी शतकोटीचे ब्रीद वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासा अंतरी अंतरी. अरे तो भगवान परमात्मा या जगामध्ये जो उपासनेला योग्य आहे, जो भक्तीला योग्य आहे, अशा भगवान विष्णू परमात्म्याचं चिंतन करतोय. म्हणजे याचा अर्थ पांडुरंग परमात्माचा उपासक आमचे महादेव परमात्मा आहे. या वारकरी संप्रदायाचा मोठा काम जर आपण पाहिला नाही का, आमचा भगवान महादेव आहे. म्हणून आपण ज्याची उपासना करतोय म्हणजे पांडुरंग परमात्म्याचे आपण उपासक आहे असेल. मला तर तुम्ही आपण लोक अलग अलग देवतेची भक्ती करत असाल, पण एक बोलू का, निरर्थक आहे. कारण का त्याला वैदिकता आहे का? तुम्ही ज्या देवाचं भजन पूजन करताय त्याला वैदिकता आहे का? तुम्ही ज्या गुरुकडे जाताय तो गुरु कसा आहे हे तुम्ही पाहिलं का? हे चाचपून घेणं, हे पडताळणं हे जीवनामध्ये अत्यंत महाराज याची गरज आहे. श्रद्धेचे तीन भाग आहे आपल्यामध्ये. थोडस जड बोलेल ना, कारण कसं आहे, चिंतन व्हायला पाहिजे, कळलं पाहिजे महाराज लोकांना कीर्तन नेमकं काय. कीर्तन म्हणजे गंमत नाही आहे महाराज. नेहमी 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 आपण एक बोलू का, कीर्तनामध्ये एखादा विनोद असावा, पण विनोदात कीर्तन नसावं. श्रद्धा आहे ना आपल्याकडे? आहे. आपण मला वाटतं श्रद्धेने भगवंताची उपासना करतोय. आता तुम्ही इथं सात्विक श्रद्धेने आला, पण 17व्या अध्यायामध्ये जर तुम्ही गेलात सगळे गीतेचे उपासक आहे म्हटलं नाही ना, त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेतितां शृणु. म्हटलंय ना, तीन प्रकारचं श्रद्धा. यजन्ते सात्विका देवान यक्ष रक्षांची राजसा प्रेतां भूतगणांशांनी यजन्ते तामसा जना. तीन प्रकारचे लोक आहेत हो. काही तामसी भक्ती करतात, काही राजसी भक्ती करतात, काही सात्विक भक्ती करतात. ऐसे आणि कडू जगदंबळ कडू श्रद्धे जाची केवळू तलासे. पावले बोलतो त्या श्लोकावरती. हे जग महाराज हे श्रद्धेनं ओतलेलं आहे. हा मग काही लोक यक्ष रक्षांसी राजसहा राजस लोक आहेत, जे भूत प्रेत पिशाचकाची सेवा करतायत, यक्ष राक्षसांचे करताय, मला वाटतं ते राजस लोक आहेत.
यजंते तामसा जनाः भूत. आणि मला तर राक्षसी जे लोक आहेत, पापी लोक आहेत, ते मला अति निर्दयत्व अति कर्कशी ज्ञानवर बोलतायत. ते केवळ पापराशी अति कर्कशी निर्दयत्वे हे तामसी लोक आहेत. आणि सात्विक लोक काय करतात? यजंते सात्विका देवान, देवांची जे मला वाटतं भक्ती करतात ना, देवाची जी उपासना करतात ना, ते सात्विक लोक आहे. डाला विडाला विडाला जा तुम्ही कोणी देवाकडे जा, पण देवाची मागची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे. पण हा खरा खरा देव आहे का? हा खरोखर याचा परिचय दोन सांगू का तुम्हाला? या अभंगाला दोन लक्षण सांगितले, एक स्वरूप लक्षण, दुसरं तटस्थ लक्षण. स्वरूप लक्षण म्हणजे थोडं थोडं भाग आहे, पण सोपा करून सांगेल. स्वरूप लक्षण म्हणजे जे रूप कधी बदलत नाही ते स्वरूप लक्षण. तटस्थ जे रूप नेहमी बदलत असतं ते तटस्थ लक्षण आहे म्हणतात महाराज. स्वरूप लक्षणामध्ये आनंद आहे, तटस्थ लक्षणामध्ये आनंद नाही. नाही सोपं बोलू का पुढे? सामान्य परिचय, विशेष परिचय. देवाचा सामान्य परिचय असावा, देवाचा विशेष परिचय असावा. या देवाकडे चाललो ना आपण, मग त्याचा परिचय असावा आपला सामान्य. सामान्य परिचय म्हणजे काय? अगदी ओळख, सामान्य ओळख असते. मला वाटतं हा भाग थोडासा मी बाजूला सरतो. मला वाटतं थोडस व्यवहारामध्ये कसे सामान्य परिचय तुम्हाला माहीत आहे. मला वाटतं लग्नाच्या अगोदर मुला मुलीचं लग्न करत असताना एक कागद छापला जातो, त्याला सामान्य परिचय म्हणतात माझ्या भाषेत. तुमच्या भाषेमध्ये त्याला डाटा म्हणतात. पात्र परिचय हा सामान्य असतो की नाही? हा पात्र परिचय काय असतो? सामान्य आहे ना. ज्याचं लग्न करायचं आहे मुलगा, त्याचं शिक्षण, त्याची जन्मवेळ, त्याचं वय, त्याचा रंग, बरोबर आहे, त्याचा पगार, कोणत्या कंपनीत किती पगार, स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता, बागायती, जिरायती, कोरडवाहू, किती प्लाटी, मुंबईला किती, पुण्याला किती, साक्री, साक्री ते भुसावळमध्ये किती. आता साखरेच असं थोडं साखरी नाव येणं साहजिकच आहे, कारण मातृभूमी आहे नाही का? किती हे केल्यानंतर मग अपेक्षा काय असते? अपेक्षा अनुरूप. त्याच्यानंतर त्याचा मामामध्ये बुडबुड करतो, मामाचा संपर्क. बहीण किती, ती लग्न अविवाहित का विवाहित, भाऊ विवाहित का अविवाहित, आई घरकाम, आणि बाप काहीतरी सेवानिवृत्त असेल ते वगैरे लिहिलं असतं, मासिक वेतन वगैरे असतं. आणि संपर्क पत्ता हरिभक्त परायण परमपूज्य आदरणीय किशोर महाराज तळवेकर. संपर्क फक्त फक्त मी एवढं बोलतोय बरं, बाकीचं पुढे बोलत नाही. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हा झाला सामान्य परिचय. या कागदावरती फक्त काय आहे? फक्त परिचय आहे ना, सामान्य परिचय. अजून विषय ओळख कुठे झाली तुमची? कागदावर असलेली मुलगी, कागदावर असलेला मुलगा, अजून याचा परिचय झालेला नाही, फक्त सामान्य परिचय आहे. विषय परिचय केव्हा? ज्यावेळी आता आपण तिथं जाल त्यावेळी करतो. एक बोलू का, सामान्य परिचयामध्ये प्रेम बसत नाही, विशेष परिचयामध्ये प्रेम बसत. कागद पाहिल्यावरती एवढं प्रेम नसतं, पण कागदावाल्याकडे गेल्यानंतर प्रेम बसतं. कारण दोघांची अनुरूपता जर जमेल, ऐका, दोघांची अनुरूपता जमेल, दोघांना अनुरूप जमेल, दोघांही सारखे असेल तर मला वाटतं लग्न काय होतं, जुळलं जातं ना. दोघांचं सारखं पाहिजे, लक्षण सारखं पाहिजे. समानशीले महाराज म्हणतात, व्यसनेचे सख्खी हो, समानशीलता पाहिजे ना. दोन्ही काळे पाहिजे, दोन्ही गोरे पाहिजे, दोन्ही शिकलेले पाहिजे, की दोन्ही आळाई पाहिजे, किंवा दोन्ही शेतकरी पाहिजे, की दोन्ही बुवा महाराज पाहिजे. कोणते घ्या तुम्ही, जो साय की अनुरूपता. मला सांगू एक दृष्टांत सांगतो, कळेल तुम्हाला. एका गावामध्ये एका मुलीचं लग्न होतच नव्हतं. सुंदर मुलगी होती हो, अगदी रेखीव होती, शिकलेली सवरलेली होती, आणि कोणी पाहावे केल्यानं हो म्हणावं इतकं तिचं बिचारी सुंदर रूपता होती. पण तिचं लग्न जमत नव्हतं महाराज, कारण ती तोत्री होती. काय होती? तोत्री असल्यामुळे ते चहा घेऊन यायची, पोहे घेऊन यायची, वाढ्याला यायची, म्हणून तीच बोलल्यामुळे तिला लोक नापास करायचे. आई वडील थकले. आई वडील म्हणायचे, बेबी तुला नेहमी सांगतो आम्ही की चहा घेऊन आल्यावर बोलत नको जाऊ, हे आलेले लोक तुला बघतात, तुझं ऐकतात, ते तुझं लग्न बोंबडाही सांगतात तुला. 4-2 वर्ष ती घरीच थांबली. शेवटी कंटाळले, आजूबाजूचे लोक कोणीच येत नव्हते. पण मला वाटतं परक्या जिल्ह्यातला एक पोरगा, त्याचा फोन आला, त्यांचा परिचय पाहिला आणि त्याचा फोन आला की मी मुलगी पाहण्याकरता येतोय. या घरातील मंडळीला फार आनंद झाला, कारण त्याचं बी तिकडे जमत नव्हतं, कारण का ही तसंच होतं.
यांना माहित नाही हे कसं आहे आणि त्यांना माहित नाही हे कसं आहे. दोघांना आनंद झाला. तिकडे मुलाला सांगितलं, मुलगी पाहायला जा, पण तिला नाव विचारू नको, तिला गाव विचारू नको, तिला शिक्षण किती झालं विचारू नको, आम्ही बसले मागे, आम्ही विचारू, तू बोलू नको. तो तुम्ही बोलणार नाही मला, तू बोलू नको, पुढचं आम्ही बघून घेऊ. इकडे मुलीला सांगताय. मुलगा घरी आल्यानंतर मला वाटतं चहाचा कार्यक्रम असतो आपल्याकडे, अगोदर फक्त चहा पाजायची, त्या चांगला असता नंतर पोहे पोहे होता नंतर बघू. तिला सांगितलं, अगं बाई तू कपामध्ये चहा देशील ना तो तू तुला नाव विचारेल. आता याला नाही सांगितलं अगोदर, तू काहीच बोलायचं नाही. संपलं का? हिलाही तंबी दिली, त्यालाही तंबी दिली. मला आता घरी आले, मुलगा बसला, मुलगाही सुंदर आहे, मुलगी सुंदर आहे. त्या मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला आणि तिने हातामध्ये कप घेऊन आली ती, आणि ती कप द्यायला लागली. पण नेमकं काय झालं, दोघं सुंदर असल्यामुळे एकमेकाकडे टक लावून पाहताय, ते विसरले की आपल्याला बोलायचं नाही सांगितलंय. तो गॅसवरचा चहा, कारण पूर्वी मला वाटतं पूर्वीचा चहा जो होता तो चुल्यावरचा. आमचे आम्हाला माहित आहे की डायरेक्ट बघून घेऊन पाहुण्याजवळ जात होती. बशी बी फुल, कप बी फुल. आता तर बशी इतकी आरामशीर बसली आहे. नाही, पुढचं नाही बोलत बरं नाही, मला फक्त हेच सांगितलंय नाही का. त्या मुलीने म्हणतात कपामध्ये चहा आणला आणि त्या मुलाने म्हणतात तो कप हातामध्ये घेतला. आता तो मुलीकडे पाहतोय, विनोद नाही याच्यात मर्माला फार सुंदर सांगितलंय. त्या मुलाने तो कप हातामध्ये घेतला, तोंडाला लावला, पण नेमकं तो चहा इतका गरम होता आणि तो घोट त्याने एवढा मोठा पेला, त्याची जीभ जळाली, भाजली, पोळली त्याची जीभ, इतकी पोळली, इतकी भाजली. मग गप्प बैस ना. तो नाही नाही, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. मग हिनं गप्प बसवलं. हे म्हणते फुती फुती पे, फुती फुती पे. ते मुलाकडची मुलीकडे पाहताय, मुलीकडची मुलाकडे पाहताय. म्हणजे का रे? म्हणजे जमलंय दोघांची अनुरूपता सारखी. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मला एकच बोलायचं आहे, सामान्य परिचय होता, प्रेम नव्हतं. आता विशेष परिचय दोघांचा झाल्यामुळे त्या दोघांचा प्रेम एकमेकांना जडलं. मला हे बोलायचं आहे, दृष्टांत सिद्धांत पुरता असतो बघाच. इकडे आता बघा, हे कळलं नसेल तर अध्यात्मात चालतो मग कळेल. तुम्ही गीता उपासक आहेत ना, चला श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान परमात्माला अर्जुनाने ओळखलं नाही. कोणपर्यंत नाही ओळखलं? कोणत्या अध्यायापर्यंत नाही ओळखलं? 10व्या अध्यायापर्यंत भगवंताला अर्जुनाने ओळखलं नाही. का? अर्जुन एवढं समजायचा, माझा मामाचा मुलगा आहे, माझा मामे भाऊ आहे, माझा साला आहे, बरोबर आहे, माझा सारथी आहे, ड्रायव्हर म्हणतो त्याला आपण, माझा दोस्त आहे, सांगाती आहे, माझा मित्र आहे, एकमेका ठिकाणी खेळणार आहे, झोपणार आहे, भांडणार आहे, एवढं अर्जुन फक्त समजायचा. याच्या पुढे गेले अर्जुनाला भगवंताचा अधिकार माहित नव्हता, सामान्य एवढा परिचय होता, माझ्या बरोबरच आहे हो, पण विशेष परिचय काय कळाला. ज्यावेळी अर्जुनाची कर्तव्य विमुखता घालवण्याकरता धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रावरती भगवान परमात्म्याने युद्धाच्या वेळेला अर्जुनाला गीता सांगण्याकरता सुरुवात केली आणि भगवान परमात्मा बोलतोय, अर्जुना अरे पंडितासारखा बोलतोय, मग तुझं कर्म काय आहे? आणि ज्यावेळी भगवान परमात्मा ज्ञान सांगण्याकरता सुरुवात करतोय, दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन केलं आत्म्याचं, अर्जुनाला कळालं सामान्य दिसत नाही आहे, ज्ञानी दिसतोय, पण अजून पुढे चाललाय. कर्मयोग सांगितला, संन्यास योग सांगितला, योगाधिकांचं वर्णन केलं, परब्रह्माचं वर्णन केलं. 9व्या अध्यायामध्ये गुरुवी भक्ती सांगितली, 10व्या अध्यायामध्ये सर्वत्र रूपदर्शन दाखवलं.